स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती. अभंग तुकोबारायांचा आहे, बहुतेकांच्या परिचयाचा आहे, बहुतेकांच्या पाठातला आहे. या अभंगामध्ये श्री संत तुकोबाराय प्रापंचिक स्वरूपाची महापूजा सांगतात. प्रस्तुत अभंगामध्ये श्री संत तुकोबाराय सांगतात की तुमच्या वाटेला आलेलं कोणतंही काम असो, ते काम जर तुम्ही प्रामाणिकपणे केलं तर त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये वेगळी ईश्वराची भक्ती करण्याची गरज उरत नाही. आपण आपल्या जीवनामध्ये केलेलं प्रामाणिकपणे काम हीच खरी ईश्वर भक्ती. विठ्ठल विठ्ठल. मला सांगायला आवडेल मायबाप आपल्याला की भाग्यवान आहोत आपण की तुमचा माझा जन्म भारत देशामध्ये झाला. भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची. माणसाने पुष्कळ पुण्य केलं की त्याचा जन्म भारतामध्ये होतो.
पवित्र ते कुळ पावन
श्रीराम.
पवित्र ते कुळ पावन
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे घरीचे दास जन्म घेती. भारत किती महान आहे. ज्यावेळी रामायणामध्ये रावणाचा वध झाला त्यावेळी राम लखनजींनी रामप्रभूला एक रिक्वेस्ट केली होती, फेसबुकवरची नाही. दादा, रावण मेलाय, वहिने आपल्या हाताला लागल्यात, मग जाता जाता जरा लंका पाहून गेलो असतो तर इथल्या कन्स्ट्रक्शन टेक्निकचा आपल्या अयोध्येमध्ये वापर करता आला असता.
त्यावेळी रामाने पाठवलेलं उत्तर हे अभ्यासण्याजोगत आहे. रामप्रभू म्हणतात, अपीती स्वर्णमयी लंका नमे रोचंती लक्ष्मणाः. अरे असेल ती सोन्याची नगरी लंका, पण तिच्यात मला स्वारस्य नाही. माझी अयोध्या मला स्वर्गापेक्षा सुद्धा सुंदर आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, म्हणजे जिच्या असण्याचा रामप्रभूला सुद्धा अभिमान आहे, असा भारत महानी. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे मी सांगितलेलं कळतंय ना व्यवस्थित? हे जुन्या मंडळीसाठी झालं, आणखी नव्या मंडळीसाठी सांगते. तरुण मंडळी कीर्तनासाठी उपस्थित आहे. माझा आवाज येतो तुमच्यापर्यंत? फक्त माना हलवत चला. सोपं सांगते. आजही माझ्या दादांना आपल्याला सैन्य पाहायचं असेल तर चीनला जावं लागेल, चिवटपणा शिकायचं असेल तर जापानला जावं लागेल, धूर्तपणा शिकायचा असेल तर अमेरिकेत जावं लागेल, साम्राज्यवाद शिकायचं असेल तर इंग्लंडला जावं लागेल. किती साम्राज्यवादी व्यापारी बनून आले आणि राज्यकर्ते बनले. आजही आपल्याला सोन्याविषयी आवड असेल तर आफ्रिकेला जावं लागेल, फॅशन मध्ये रस असेल तर फ्रान्सला जावं लागेल, पाण्याच्या ऐवजी विहिरीला जर तेल पाहायचं असेल तर अरबस्थानला जावं लागेल. पण यापुढे जाऊन सांगू, तुम्हाला जर चांगली माणसं पाहिजे असतील तर तुम्हाला भारतातच यावं लागेल, कारण भारत ही पुण्यवान माणसाची भूमी. एका चांगल्या राष्ट्रपतीच्या मुखातलं वाक्य, ते म्हणतात की मी भारतातलं ताजमहल आश्चर्य मानतच नाही, भारतातलं ताजमहल मी आश्चर्य मानतच नाही. पुढचं वाक्य ऐका, तर मी संपूर्ण भारतालाच आश्चर्य मानतो. ज्याचा बाप आयुष्यभर मोगलांची गुलामगिरी करत होता, त्याचा पंधरा वर्षाचा पोरगा स्वराज्यातील सगळी मुलं एकत्रित करून स्वतःचं बोट कापून स्वतःच्या रक्ताचा अभिषेक जिथे रोहिडेश्वराच्या पिंडीवर करतो, असा मुलगा ज्या भारतात जन्मास येतो तो देश चमत्कारिक असला पाहिजे. ज्या देशाचे एक विवेकानंद अमेरिकेची शिकागोची धर्म परिषद हादरवतात आणि स्वतःच्या विद्वत्तेच्या समोर वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षापर्यंत अख्खं जग नतमस्तक करायला लावतात, असे विवेकानंद ज्या भारतात जन्मास येतात ना तो देश चमत्कारिक असला पाहिजे. वपू काळेंचे एक गोड वाक्य, ते म्हणतात की दुःखातही लोकांना कसं हसवायचं हे लॉरेन हार्डीने शिकवलं. आणि प्रपंचामध्ये स्वर कसा लावायचा असतो, मी प्रपंचातला स्वर सांगते. प्रपंचामध्ये स्वर कसा लावायचा असतो हे आदरणीय गाणं सम्राज्ञी लता दिदींनी शिकवलं.
भारतामध्ये जन्मास आलेला एक एक माणूस म्हणजे हिरा आहे मायबाप. हिरा एकदा मोडला पुन्हा घडवता नाही येतो. अरे लाख आते हैं लाख जाते हैं, लेकिन लाखों के आने से और जाने से एक की कमी कभी पूरी नहीं होती. भारतात जन्माला आलेला एक एक माणूस म्हणजे ब्रँड आहे. भारत ब्रँडेड माणसाला जन्माला घालतो. विठ्ठल विठ्ठल. भारत ही महान भूमी मायबाप. जगात जेवढे संत झाले नाही तेवढे एकट्या भारतात झाले. भारतात संत झाले नाही तेवढे एकट्या महाराष्ट्रात झाले. महाराष्ट्र ही अत्यंत पवित्र असलेली भूमी आहे. आजपर्यंत देवाचे जे काही अवतार झाले ते उत्तर भारतामध्ये झाले. पण आजही तुम्ही उत्तर भारतामध्ये जर गेलात तर तिथे जागोजागी बोर्ड लावलेले असतात, देवभूमी उत्तरांचल में आप सभी का स्वागत है. माझी किमान इच्छा आहे महाराष्ट्रातल्या निदान तीर्थक्षेत्रामध्ये तरी बोर्ड लावलेले असावेत की संत भूमी महाराष्ट्र में आप सभी का स्वागत है. आपला स्वाभिमान येतो. देवाने जे काही संत म्हणून अवतार घेतलेत ना ते महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घेतलेत मायबाप. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये चार गोष्टी ज्या तुम्हाला इतरत्र शोधून सापडणार नाही.